गोलमाल है भाई, सब गोलमाल है. निवडणूक निकाल असा कशामुळे? ईव्हीएमचा गोंधळ की मतदार याद्यांमधला घोळ, की दोन्ही गोष्टी या निकालांना कारणीभूत आहेत? निवडणुकीनंतर या मुद्द्यांवरती चर्चा सुरू झाली आणि थेट संसदेत राहुल गांधींनी हा मुद्दा मांडला आहे. महाराष्ट्रातील मतदारसंख्येच्या अनियमिततेबद्दल काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी गंभीर आरोप केले आहेत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात राज्यात चव्वेचाळीस लाख नवीन मतदार नोंदवले गेले, तर केवळ पाचच महिन्यात एकोणचाळीस लाख नवीन मतदारांची नोंदणी कशी झाली, हा प्रश्न उपस्थित करत राहुल गांधींनी निवडणूक आयोगाकडे उत्तर मागितले आहे. राहुल गांधींनी नेमका काय आरोप केला आहे तो आधी पाहूया. राहुल गांधींनी दावा केला आहे की लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक यामध्ये साधारणतः पाच महिन्यांचा काळ होता. या काळात मतदारसंख्या वाढली कशी? त्यात त्यांनी मांडलेली महत्वाची बाब म्हणजे एकूण मतदारसंख्या राज्याच्या लोकसंख्येपेक्षा अधिक असल्याचा दावा त्यांनी केला आहे. मतदार यादीत मोठ्या प्रमाणावरती अनियमितता झाल्याचा आरोप त्यांनी केला असून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी संपूर्ण मतदार यादी फोटोंसह उपलब्ध करून द्यावी अशी मागणी त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. या आरोपांवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रत्युत्तर देताना Rahul Gandhi यांच्यावर टोला लगावला आहे. त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवर जब एक ही चुटकुला बार बार सुनाया जाए तो उस पर हसा नहीं करते असे म्हणत राहुल गांधींच्या आरोपाची खिल्ली उडवली. तसेच काँग्रेसला delhi विधानसभा निवडणुकीत होणाऱ्या पराभवाची चिंता असल्यामुळेच Rahul Gandhi हे नवे नेरेटिव्ह तयार करत असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. काँग्रेसने शिर्डी मतदारसंघातील सात हजार नवीन मतदार एकाच इमारतीत राहतात असा आरोप केला. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मतदार एका ठिकाणी राहू शकतात का, हा प्रश्न Rahul Gandhi यांनी उपस्थित केला आहे.
शिरडी में एक बिल्डिंग में सात हजार नए वोटर एक बिल्डिंग में ऐड हुए सर. एक बिल्डिंग में सात हजार नए वोटर ऐड हुए सर. सर, मैं मैं कोई आरोप नहीं लगा रहा हूं, मैं कोई आरोप नहीं लगा रहा हूं, मैं सिर्फ ये कह रहा हूं सर कि ये इसमें कुछ ना कुछ प्रॉब्लमैटिक है.
काँग्रेसने या संदर्भात निवडणूक आयोगाकडे माहिती मागवली होती, मात्र आयोगाने अद्याप उत्तर दिलेले नाही असा दावाही Rahul Gandhi यांनी केला आहे. त्यामुळे निवडणूक आयोग जाणून बुजून माहिती लपवत असल्याचा आरोप Rahul Gandhi करत आहेत. पण जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र याबद्दल स्पष्टीकरण देत हे विद्यार्थी असल्याचं म्हटलं आहे. निवडणुकीत ज्या पत्त्यावर कोणीही राहतं तिथं मतदानाचा अधिकार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. हे विद्यार्थी असल्याने त्यांच्या राहत्या पत्त्यावर म्हणजेच त्यांच्या हॉस्टेलच्या पत्त्यावर नोंदणी झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पण अचानक इतक्या विद्यार्थ्यांची नोंदणी का झाली हा प्रश्न उरतोच. एकीकडे निवडणुकीचा वाद सुरू असताना आता काँग्रेस न्यायालयातही गेला आहे. इतर पक्षांनी या निवडणुकीला आव्हान दिलं आहे. चार फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला आव्हान देणारी याचिका कोर्टात दाखल करण्यात आली आहे. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त काँग्रेसने पुन्हा एकदा मतदार यादीत त्रुटी असल्याची टीका या निमित्ताने केली आहे.
तसेच आघाडीच्या जवळपास शंभर पराभूत उमेदवारांनी या संदर्भात विविध न्यायालयांमध्ये याचिका दाखल केल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत सहा वाजल्यानंतर सुमारे पंच्याहत्तर लाख मतदारांनी मतदान केले, परंतु प्रत्यक्ष मतदान आणि मिळालेली मते यात मोठी तफावत असल्याचा दावा करून ही निवडणूक रद्दबातल घोषित करण्याच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. न्यायालयाने या याचिकेची दखल घेऊन केंद्रीय मुख्य निवडणूक आयोग आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांना नोटीस बजावली आणि भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी चेतन चंद्रकांत अहिरे यांनी दाखल केलेल्या याचिकेवरती न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती कमल खाता यांच्या खंडपीठासमोर सोमवारी सुनावणी झाली. त्यावेळी याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मतदानाच्या दिवशी शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्याची, विशेष करून मतदान संपल्यानंतर सायंकाळी सहा नंतर निवडणूक आयोगाकडून मतदान केंद्रावर मिळणाऱ्या टोकन शिवाय मतदान झाल्याची बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. जिथे भाजप पराभूत झाला होता हा डेटा आमच्याकडे आहे. निवडणूक आयुक्तांची निवड पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीशांच्या समितीमार्फत केली जायची, पण आता सरन्यायाधीशांनाच समितीतून का हटवण्यात आले असा सवाल Rahul Gandhi यांनी केला आहे. आता पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि विरोधी पक्षनेता समितीमध्ये आहेत. मोदी आणि शहा बहुमताने निर्णय घेणार आणि विरोधी पक्षनेत्याला त्यांचा निर्णय मान्य करावा लागणार. सरन्यायाधीश सदस्य असते तर समितीमध्ये सविस्तर चर्चा झाली असती. त्यामुळे समितीच्या बैठकीला विरोधी पक्षनेत्यांनी जायचे कशाला, हा Rahul Gandhi यांना पडलेला प्रश्न रास्तच म्हणावा लागेल का? या संपूर्ण प्रकरणावर काँग्रेस पक्षाचे वर्तन संशयास्पद असल्याचे मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केले आहे. संसदीय लोकशाहीवर विश्वास असलेल्या कोणत्याही पक्षासाठी मतदार नोंदणी हे अत्यंत गंभीर काम असते. जर काँग्रेसला वाटत असेल की अनियमितता झाली आहे तर त्यांनी पुराव्यासह आयोगाकडे तक्रार दाखल करणे योग्य आहे. राहुल गांधींच्या आरोपामध्ये काही प्रमाणात तथ्य असले तरी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या वेळी काय करत होता हा प्रश्न महत्त्वाचा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मतदारांची नोंदणी होत असताना काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी काही उपाययोजना का केल्या नाहीत? सनसनाटी आरोप करण्याऐवजी पक्ष संघटनात्मक बांधणीवर लक्ष केंद्रित केल्यास काँग्रेसला चांगले दिवस येऊ शकतात, हे राहुल गांधींनी लक्षात घ्यावे. शेवटी लोकशाही बळकट होण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाने जबाबदारीने काम करणे गरजेचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. ट्रेंडी गप्पा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.